मंत्री असून कार्यकर्ता वाटतो, कार्यकर्त्यात रमतो आणि अहोरात्र वावरतो. सकाळी सिंधुदुर्ग, दुपारी पालघर आणि रात्री डोंबिवलीत बैठका घेतो. अशा नेत्याच्या मतदारसंघाचा आज आपण आढावा घेणार आहोत. रस्त्यावरच्या आणि बंद खोलीतल्या राजकारणात आज महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात त्यांचा दबदबा आहे. अमित शहांपासून devendra fadnavis आणि Eknath Shinde सर्वच जण त्यांच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवतात. अडीच वर्षांपूर्वीच्या सत्तांतरात ज्यांची भूमिका कळीची ठरली, मात्र एवढी उलथापालथ होऊनही न्यूज सायकल पासून अलिप्त राहिलेले राजकारणी म्हणजे डोंबिवलीचे आमदार आणि महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण. डोंबिवलीला राज्याच्या अर्थसंकल्पीय निधी वाटपात महत्त्वाचं फंड लोकेशन मिळवण्याचं श्रेय रवींद्र चव्हाणांचं आहे असं इथले स्थानिक पत्रकार सांगतात. मंत्री असून मंत्रिपदाचा तोरा नाही की फॅन्सी गाड्यांची शोबाजी नाही, वेळेप्रसंगी लोकल प्रवास करणारा आणि अतिशय कॅज्युअल पेहराव करणारा कार्यकर्ता ही चव्हाणांची ओळख आहे. त्यातच डोंबिवली शहर म्हणजे भाजपचा बालेकिल्ला. गेल्या तीन टर्म पासून भाजपचे रवींद्र चव्हाण हे या मतदारसंघाचे आमदार आहेत. त्यांच्यासमोर या निवडणुकीत शिवसेना उबाठा गटाच्या दीपेश म्हात्रे यांचं आव्हान आहे का असा प्रश्न सर्वांनाच पडलाय. विधानसभेच्या रणधुमाळीत आज आपण जाणून घेऊया रवींद्र चव्हाणांच्या डोंबिवली मतदारसंघाबद्दल. नमस्कार, तुम्ही पाहताय राजकीय विश्वातील घडामोडी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. डोंबिवली मुंबई लगतच्या काही उपनगरांपैकी एक शहर अशी डोंबिवलीची ओळख नाही, तर संस्कृती, साहित्य, कला, क्रीडा, शिक्षण, उद्योग अशा जवळपास प्रत्येक क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाने राज्यात आणि देशात ठसा उमटवलेल्या मध्यम वर्गाचं प्रतिनिधित्व करणारं मराठमोळं शहर ही डोंबिवलीची ओळख. खरं तर भारतीय जनसंघाच्या काळापासूनच डोंबिवली शहरावर भाजपच्या उजव्या विचारसरणीचा प्रभाव राहिलाय. नोकरदार मध्यमवर्गीय मतदारांचा डोंबिवली मतदारसंघ, या मतदारसंघात ब्राह्मण मतदारांचं प्राबल्य, त्याचबरोबर मालवणी, खानदेशी, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यातील मतदारांची वस्ती असलेला. आजकाल गुजराती आणि मारवाडी, साऊथ इंडियन इत्यादी मतदारांची संख्या बहुमतासाठी पोषक ठरते. मात्र यापेक्षा डोंबिवलीतल्या जवळपास प्रत्येक महत्त्वाच्या संस्थांवर असलेलं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं वर्चस्व, शहरातील आर्थिक, शैक्षणिक, कला, क्रीडा आणि सामाजिक संस्थांच्या माध्यमातून आर एस एसची मजबूत पकड दिसून येते. नागरी सहकारी बँकेपासून जिमखान्यापर्यंत आणि शिक्षण संस्थांपासून मंदिर ट्रस्टपर्यंत सर्वच संस्था वर्षानुवर्ष आर एस एसच्या ताब्यात आहेत. त्यातूनच नागपूर आणि डोंबिवलीचं स्ट्रॉंग कनेक्शन अधोरेखित होतं. दोन हजार आठ साली कल्याण विधानसभा मतदारसंघाचं विभाजन झालं आणि डोंबिवली शहर हा स्वतंत्र मतदारसंघ निर्माण झाला. त्यानंतर दोन हजार नऊच्या निवडणुकीत भाजपचे रवींद्र चव्हाण हे या शहराचे पहिले आमदार म्हणून निवडून आले. त्यापूर्वी भाजपा युवा मोर्चाचे कल्याण उपजिल्हा अध्यक्ष, नगरसेवक, स्थायी समिती सभापती अशी विविध पदं त्यांनी सांभाळली होती.
फडणवीस सरकारच्या काळात राज्यमंत्री म्हणून चव्हाण यांचा मंत्रिमंडळात प्रवेश झाला. त्यानंतर महायुती सरकारच्या काळात सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून रवींद्र चव्हाण लोकप्रिय झाले. यासोबतच त्यांनी अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभागाचा कॅबिनेट मंत्री म्हणून देखील काम पाहिलंय. त्यांच्यासमोर उभे असलेले दीपेश म्हात्रे यांचे वडील पुंडलिक म्हात्रे हे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत महापौर होते. म्हात्रे कुटुंबाला चाळीस पन्नास वर्षांचा राजकीय वारसा लाभलाय. दीपेश म्हात्रे हे स्वतः कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत तीन टर्म नगरसेवक तर दोन टर्म स्थायी समिती सभापती म्हणून काम करत होते. म्हात्रे कुटुंबाचं डोंबिवली पश्चिमेतील मोठा गाव वॉर्डात वजन आहे. मात्र रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वात डोंबिवलीचा खऱ्या अर्थाने विकास होऊ लागला असं डोंबिवलीकर सांगतात. मोठा गाव माणकोली ब्रिज उभारण्याचं श्रेय रवींद्र चव्हाण यांनाच जातं. सोबतच शहरातील अनेक भागात सिमेंट कॉन्क्रीटचे पक्के रस्ते उभारण्यात आलेत. जुने नाले बंद करून उभारण्यात आलेल्या रस्त्यांमुळे डोंबिवलीकरांच्या घरापर्यंत वाहनं जाणं शक्य झालंय. गणेश घाट, मृत्युंजय आन आणि मान ठाकूर उद्यान यासारख्या अनेक वास्तू रवींद्र चव्हाण यांनी आमदार म्हणून उभारल्या. डोंबिवलीकरांसाठी उत्तम वैद्यकीय आणि शैक्षणिक यंत्रणा उभारण्यात येते अशी रवींद्र चव्हाण यांची अनेक कामं सांगता येतील. दीपेश म्हात्रे यांनी मात्र रवींद्र चव्हाण यांच्या कारकिर्दीवर टीकेची झोड उठवली आहे. डोंबिवली शहराची अवस्था बकाल असून या अवस्थेला रवींद्र चव्हाणच कारणीभूत असल्याचं म्हात्रे म्हणतायत. एक यंग डायनॅमिक आणि व्हिजनरी लीडरशिप म्हणून दीपेश म्हात्रे स्वतःला प्रेझेंट करतायत, पण त्यांच्या प्रचाराच्या मर्यादा उघड्या पडल्या. त्यांचा डोंबिवली पूर्वेत बिलकुल प्रभाव नाही. पश्चिमेत दीपेश यांचे प्रतिस्पर्धी चव्हाणांना प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष मदत करतायत. आता चव्हाण यांच्या कामाविषयी बोलूया. रवींद्र चव्हाण हे नेहमीच काहीतरी आउट ऑफ the box संकल्पना घेऊन येतात आणि ते यशस्वीपणे राबवतात असंच दिसतं. डोंबिवली रेल्वे स्थानकाचं सुशोभीकरण, हाऊसिंग सोसायट्यांना सार्वजनिक वापरासाठी मोफत सोलार पॉवर युनिट, सावरकर उद्यानातील अखंड ज्योत, आठवडी बाजार अशा अनेक अभिनव संकल्पनांच्या मागे रवींद्र चव्हाण असल्याचं म्हटलं जातं. डोंबिवलीतील मंडळ, बचत गट, सामाजिक संस्था अशा प्रत्येक संस्थेच्या पाठीशी रवींद्र चव्हाण ठामपणे उभे राहतात. त्यांच्या पाठबळातून डोंबिवलीतील संस्कृती, कला, क्रीडा, शिक्षण, सामाजिक कार्य अशा प्रत्येक क्षेत्रात विविध उपक्रम राबवले जातात. विविध समाजांच्या सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये रवींद्र चव्हाण अग्रस्थानी असतात. या उपक्रम आणि कार्यक्रमांमुळेच डोंबिवली शहराची एक वेगळी सांस्कृतिक ओळख निर्माण झाली आहे. रवींद्र चव्हाण सुरुवातीपासूनच भाजपशी एकनिष्ठ आहेत. तर सुरुवातीला काँग्रेस, मग राष्ट्रवादी, मग शिवसेना, मग शिंदे सेना आणि आता उबाठा गट अशी दीपेश म्हात्रे यांची वाटचाल राहिली आहे. त्यातच लोकसभा निवडणुकीवेळी दीपेश म्हात्रे कल्याण डोंबिवलीतील विकास कामांबद्दल भरभरून बोलत होते. मात्र उबाठा गटातील प्रवेशानंतर एका रात्रीत त्यांची भूमिका कशी बदलली असा प्रश्न इथल्या नागरिकांना पडलाय. याशिवाय उबाठा गटातून दीपेश म्हात्रे यांना उमेदवारी मिळाल्यानंतर डोंबिवलीत जे नाराजी नाट्य घडलं त्यात निष्ठावंत शिवसैनिक सदानंद थरवळ यांनी शिवसेना उबाठा गटाचा राजीनामा दिला. त्यानंतर रवींद्र चव्हाण यांनी ज्या दिवशी उमेदवारी अर्ज दाखल केला त्याच दिवशी सदानंद थरवळ आणि चव्हाण यांची झालेली भेट चर्चेत आली होती.
थोडक्यात सांगायचं तर रवींद्र चव्हाण यांच्याकडे डोंबिवली शहरासाठी केलेल्या कामांची आकडेवारी आहे, तर दीपेश म्हात्रे केवळ आश्वासनांच्या बळावर लोकांसमोर जात आहेत. स्थायी समिती सभापती म्हणून केलेल्या कामातही दीपेश म्हात्रे यांचं म्हणावं तसं व्हिजन दिसत नाही, तर रवींद्र चव्हाण डोंबिवलीकरांशी इमोशनली कनेक्टेड. भाजपा आणि उजव्या विचारसरणीशी पक्क्या राहिलेल्या डोंबिवलीकर मतदाराला काँग्रेस सोबत गेलेली शिवसेना रुचणारी नाही आणि यातच इथल्या निर्णयाचा कल निश्चित झालाय. त्यामुळे डोंबिवलीकरांना आता चव्हाणांचा लीड किती आहे फक्त एवढीच उत्सुकता शिल्लक राहिली आहे. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.